गेल्या काही दिवसापासून कोल्हापूरसह संपूर्ण देशभरात चर्चेचा विषय असणारा म्हणजे कोल्हापूरच्या नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण. जेव्हापासून नांदणी मठातून या हत्तीणीला Vantaraमध्ये नेण्यात आलं तेव्हापासून कोल्हापूरकरांनी एक लढा उभा केला आणि या लढ्याला आता यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अखेर कोल्हापूरकरांचा विजय होण्यास सुरुवात झालेली आहे. या सगळ्या प्रक्रियेवर बोलण्यासाठी जे लढ्यात प्रथमदर्शनी होते ते माजी खासदार राजू शेट्टी साहेब आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. काय सांगा साहेब, कोल्हापूरकरांनी लढा पुकारला आणि जे कोल्हापुरात घडतं ते संपूर्ण राज्यभरात फक्त अशी एक म्हण प्रचलित आहे आणि त्या पहिल्या टप्प्यातील कोल्हापूरकरांचा विजय होताना आपल्याला पाहायला मिळतो, तशी पावलं देखील पाहायला मिळत आहे पडताना पहिली प्रतिक्रिया काय?
मला अतिशय आनंद होतोय आणि समाधान आहे, पण जास्त आनंद त्या दिवशी होईल ज्या दिवशी माधुरीची पावलं नांदणी मठामध्ये उमटतील, परत येतील, त्यावेळी सगळ्यात जास्त आनंद होईल. कारण 92-93च्या दरम्यान ही माधुरी 4 वर्षाची असताना जेव्हा आली त्यावेळी मी महाविद्यालयीन तरुण होतो, त्या काळापासून तिला मी बघत आलेलो आहे. आणि जेव्हा जेव्हा मी नांदणी मठामध्ये जायचो त्यावेळी आशीर्वाद द्यायची, डोक्यावर सोंड ठेवायची. अलीकडच्या काळात तरी मी मंदिरात गेलो की मुद्दामून हार घालायची माझ्या गळ्यामध्ये. एक भावनिक नातं होतं. अगदी तिला 28 तारखेला ज्यावेळी विदाई दिली त्यावेळी सुद्धा रात्री मी मिरवणुकीत तिथं गेलो होतो, त्यावेळी मोठ्या प्रेमानं तिनं माझ्या डोक्यावर सोंड ठेवली. मला गलबलून आलं, म्हणजे तिला तिच्या सोंडेला मिठी मारून काही काळ मी भावनिक झालो होतो. आणि पण मला भावना आवरता आलं नसल्यामुळे मी तिथून निघून गेलो. मला ते सगळं चित्र बघवलं नाही. परंतु त्यामुळेच कदाचित ह्यावेळी मी एरवीच्या आंदोलनापेक्षा जरा जास्तच आक्रमक होतो आणि त्याचं यशही मिळालं, समाधान झालं आणि आमची माधुरी परत येण्याचा मार्ग मोकळा झाला. ते केवळ माझंच तिच्याबरोबर नातं नव्हतं, तर अख्ख्या कोल्हापूरकरांचं होतं. अनेक लहान मुलं, स्त्रिया, सगळ्यांचं एक भावनिक नातं तिच्याबरोबर होतं. सगळ्यांच्यावरती खेळायची, मुलांच्याबरोबर खेळायची, बागडायची, त्यांच्या अंगावर पाणी शिंपडायचे. अनेक व्हिडिओ अलीकडे ते बाहेर आलेले आहेत. इतकी ती तिचा लळा सगळ्यांना होता. त्यामुळं आजही 8 दिवस होत आले तरी पण तिचा विरह लोकांना सहन होत नाही. पण आज मला वाटतं की काही अंशी थोडासा दिलासा मिळेल, परंतु खरा आनंद त्या दिवशी होईल त्या दिवशी माधुरी परत मठामध्ये आलेली असेल.
खरं तर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर हा शेवटचा निर्णय म्हटलं जातं. त्यानंतर देखील तुम्ही लढा उभा केला, अख्खे कोल्हापूर त्याला हळूहळू कोल्हापूरकरांनी प्रसाद दिला, कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले आणि आता Vantaraच्या टीमला दुसऱ्यांदा कोल्हापुरात यावं लागलं. हा कोल्हापूरकरांचा विजय म्हणायचा आणि कशा प्रकारे तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे?
आम्ही सतत हरत होतो. हाय पॉवर कमिटी समोर हरलो, हायकोर्टात हरलो, सुप्रीम कोर्टामध्ये हरलो, पण मैदानात मात्र जिंकलं. कारण तिथं जनता होती. कारण जनतेला मॅनेज करता येत नाही, जनता जनताच असते, सुप्रीम कोर्टाच्या वरची असते. आणि त्यामुळे शेवटी आम्ही ठरवलं, ठीक आहे, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर कायद्याचा आदर राखून आम्ही तिची विदाई केली. पण विदाई केली म्हणून हात बांधून बसलो नाही, तिला परत आणण्यासाठी रस्त्यावर उतरलो आणि त्याचं आम्हाला यश मिळालं.
खरं तर आता Vantaraच्या सीईओने देखील आपल्याबरोबर चर्चा केलेली आहे, स्वामींच्या बरोबर चर्चा केलेली आहे. ही नेमकी चर्चा काय होती आणि कशा प्रकारे ही सगळी प्रक्रिया राबणार आहे?
त्याने माफी मागितली, जनभावना ज्या दुखावल्या गेल्या, लोक जे लोकांच्या भावनेची मला ठेच पोचली त्याबद्दल आम्ही माफी मागतो आणि त्याची भरपाई म्हणून माधुरीला परत आणण्यासाठी म्हणून आम्ही एक प्रस्ताव देतो असं म्हणून त्यांनी एक लेखी प्रस्ताव दिला. आणि त्यांचा प्रस्ताव असा होता की जे उपचार माधुरीवर Vantaraमध्ये होणार आहेत ते सर्व सुविधा नांदणीमध्ये उपलब्ध करतो. म्हणजे हायड्रोथेरपी असेल, मड थेरपी असेल, एक्सरे असेल, अशा साऱ्या सुविधा आम्ही या ठिकाणी उभा करतो. आम्हाला एक 2-3 एकर जागेची आवश्यकता असेल, मठाने ती उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी Vantara ते सगळे सेंटर उभं करेल. केवळ माधुरीच नाही तर या परिसरातल्या सगळ्या हत्तींच्यावर गरज भासली तर उपचार करण्याची एक सुविधा करण्याचा प्रस्ताव त्यांनी दिला. आणि सगळ्यांचं माधुरीवर जीवापाड प्रेम असल्यामुळं माधुरीसाठी एवढ्या सुविधा मिळत असतील तर सहकार्य करण्याची भूमिका घेतली. पण त्याच्या आधी माधुरीला परत आणण्यासाठी म्हणून उद्या विधी विभागाचे महाराष्ट्र सरकारचे अधिकारी वनताराचे वकील आणि मठाचे वकील एकत्रित बसून एक संयुक्त ड्राफ्ट तयार करतील आणि तिघं मिळून हा सुप्रीम कोर्टापुढे अर्ज करू की ज्या उद्देशानं सुप्रीम कोर्टानं माधुरीवर उपचार करण्यासाठी म्हणून वनताराला पाठवलं होतं त्या साऱ्या सुविधा नांदणीमध्ये उपलब्ध करत आहोत आणि त्यामुळे तिला माघारी पाठवावं.
खरं तर वनताराचं केंद्र नांदणीमध्ये झालं तर याची मालकी नेमकी कुणाकडे असणार?
मालकी ना मठाकडे असणार आणि माधुरीची मालकी तर असणारच असणार, पण जमीन मठाची असल्यामुळे त्यांनी फक्त सुविधा उभा करायची आहे.
खरं तर या संघर्षात तुम्ही अनेक मोठ्या लोकांना म्हणजे म्हटलं तर अंबानी समूहाला तुम्ही अंगावर घेतलं होतं, कशा प्रकारचा हा लढा होता?
लढा तसा कठीण होता, पण पहिल्यापासून सवय आहे भल्या भल्यांना अंगावर घ्यायची. अजून एक माणसाला अंगावर घेतलं एवढं, दुसरं काय.
खरं तर आता माधुरी लवकरच परत येणार आहे असं म्हटलं जातं. आता उद्या मुंबईत देखील बैठक होणार आहे. तुम्हाला कार्यकर्त्यांनी डोक्यावर घेऊन खांद्यावर घेऊन जल्लोष देखील साजरा केला. कशा प्रकारचं हे सगळं वातावरण आहे?
कार्यकर्त्यांना आनंद वाटला, त्याने हे केलं, परंतु मी तर असं म्हणेन जल्लोष त्याच वेळी करा जेव्हा माधुरी परत येईल.
खरं तर हा कोल्हापूरकरांचा विजय म्हणायचा, कोल्हापूर समोर Vantara असेल किंवा अंबानी समोर असेल झुकलं म्हणायचं.
कोल्हापूर हे कोल्हापूर आहे, शाहू महाराजांचं कोल्हापूर आहे आणि शाहू महाराजांनी सुद्धा भल्या भल्यांना आसमान दाखवलेलं होतं. त्याच पद्धतीनं कोल्हापूरला ती एक परंपराच आहे. हिंदकेसरी आहे कोल्हापूर. म्हणजे मला असं वाटतंय की कोल्हापूरचा हा जो पराक्रम आहे याची प्रेरणा राज्यातल्या साऱ्या जिल्ह्यातल्या लोकांनी घेतली पाहिजे.
धन्यवाद सर साहेब. आपण बघितलं की हे होते राजू शेट्टी साहेब आणि माधुरी उर्फ महादेवी हत्ती लवकरच परत येणार आहे आणि जेव्हा नांदणी मठात ही महादेवी हत्ती येईल तेव्हा खरा आनंद होईल असं देखील राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.